आज आपण पाहणार आहोत ज्यांना कुणाला टू पीस कटोरी येत नसेल, त्यांचं गिऱ्हाईक वापस जात असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. एकदम सोपा, परफेक्ट अशी इझी ही कटिंग आहे, टिचिंग आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत बघायचं आहे आणि तुमचं गिऱ्हाईक तुमचं गिऱ्हाईकाला तुम्ही टू पीस कटोरी शिवून द्यायची आहे. परफेक्ट साध्या कटोरीपासून टू पीस कटोरी बनवलेली आहे. प पाहू शकता फ्रंटपेक्षा आपण दीड इंच कटोरी ही खाली घेतलेली आहे. दीड इंच आपण एक्स्ट्रा कटोरी कापलेली आहे, जेणेकरून आपल्याला कमी पडणार नाही कटोरी, कारण मधून जी टीप येते त्याला काही अर्धा ते पाऊण इंच कपडा लागतो, तर त्यासाठी आपण थोडंसं एक्स्ट्रा कट केलेलं आहे. आता आपण जो टक्स आपल्याला घ्यायचा आहे त्याची आपण खून करून घेतलेली आहे. टक्स घ्यायचा आहे तीन इंचावर घ्यायचा आहे आणि तुमचा खालची जी टक्सची रुंदी आहे तुमच्या ब्लाऊजच्यानुसार घ्यायची आहे. तुमचं ब्लाऊज किती तुम्हाला टक्स ठेवायचं आहे त्यानुसार घ्यायचं आहे. तर पाहू शकता त्या बरोबर आपण मधून टीप मारणार आहोत. परफेक्ट अशी ही टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून टू पीस कटोरीचा आकार येईल. एकदम सोपं, सिंपल आणि परफेक्ट बसणारी ही कटोरी आहे. आणि तुम्हाला जर येत नसेल तर ही हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. खूप सोप्या पद्धतीने आणि इझी हा व्हिडिओ आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत बघाच. आता ही दुसरी साईड पण आपण आणि टक्स आप मात्र तीन इंचाचा घ्यायचा आहे, कारण तो पाव इंच दबण्यात जातो, खालून अर्धा इंच टिचिंगमध्ये जातो, तर तो अडीच इंच राहतो. तर त्यानुसारच तुम्हाला हा टक्स घ्यायचा आहे. परफेक्ट. आता आपण दोन्ही पण करून घेतलेले आहेत तयार. आता आपण जोडून घेणार आहोत. इतकी सोपी टीचिंग आहे की नवीन जरी असाल तरी पण तुम्हाला त्या टीचिंगचा खूप फायदा होणार आहे. आणि बरंच गिऱ्हाईक असतं की त्यांना टोक नको, त्यांना असं पदराच्या वर टोक दिसतं तर तसं कटोरी नको आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा ही कटोरी चालते. ही कटोरी त्यांच्यासाठी शिवून द्या, अजिबात टोक येत नाही. आणि जरी तुमच्याकडनं एखाद्या वेळेस चुकून चुकून जर कटोरी मोठी झालेली असेल तरीसुद्धा ह्या कटोरीचा फायदा घेऊन तुम्ही नक्कीच कटोरी छोटी करू शकता. मधून टीप मारून द्यायची, कटोरी टक कटोरीचा टक्स एकदम फ्लॅट होऊन जातो, कटोरी कमी होऊन जाते, टक्स वगैरे म्हणजे पॉईंट वगैरे दिसत नाही. अशी ही कटोरी आहे परफेक्ट. तर तुम्ही नक्कीच पाहू शकता आपण हे जोडून घेतलेले आहे. आणि जो पहा ना तुम्ही, आपण जेवढं ठेवलेलं होतं तेवढं सुद्धा लागलेलं आहे, अजिबात उरलेलं नाही. तर आता हे आपण क्रॉसपट्टी जोडून घेऊया. खूप कमी वेळेमध्ये अशी होणारी कटोरी आहे, टू पीस कटोरी. आणि डबल कटोरी का कट करण्याची गरज नाही, कारण बरेच ब्लाऊज सुळसुळे असतात, टोचणारे असतात, तर ते आतून टोचले जातात किंवा दोरी निघल्या जातात. या पद्धतीने जर तुम्ही कटोरी शिवली तर तुम तुमचं टोचणार नाही, सुळसुळा कपडा असेल तर दोरे निघणार नाही. अशी ही आपली आजची टू पीस कटोरीची टीचिंग आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि नक्कीच नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका प्लीज. तर आपण ही क्रॉसपट्टी जोडून घेतलेली आहे, आतून ही रोल करून टाकलेली पाहू शकता. असं ही आतून रोल करून टाकायचं आणि कटोरी क्रॉसपट्टी शिवून घ्यायची. तर आपले दोन्ही क्रॉसपट्टे जोडून झालेले आहेत तयार. हे असं काढून घ्यायचं बाहेर. या साईड या साईडची सुद्धा आपण काढून घ्यायची बाहेर. आता आपण याला काच बटन पट्टी लावून घेणार आहोत. ही आहे बटन पट्टी, दुमडून मारून घ्यायची. तर बटन पट्टी आपली तयार झालेली आहे. खूप सोपी पद्धत आहे. आता आपण काच बटन पट्टी तयार करूया. या पद्धतीने आपल्याला काचपट्टी तयार करायची आहे. त्याच्यावर दाब टिप देऊन व्यवस्थित अशी करून घ्यायची आहे, म्हणजे फिनिशिंग येते. तर अशी ही आपली टू पीस कटोरी तयार झालेली आहे परफेक्ट. आता गळा आपण एकावर एक ठेवलेला आहे, कमी जास्त झालेला आहे आणि तो असा व्यवस्थित कट करून घ्यायचा जेणेकरून आपल्याला गळा गोल राहील परफेक्ट. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही नवीन असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्ही एन्जॉय करत टू पीस कटोरी शिवा, म्हणजे तुमचं गिऱ्हाईक वापस जाणार नाही आणि तुम्हाला कुणी म्हणणार नाही की टू पीस कटोरी येत नाही.